ब्रिटनमध्ये दोन हजार चोवीस आणि आत्ताचा दो दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीसला या तालुक्याचे आमदार सचिन पाटील झाले तालुक्याचा वंचित राहिलेला काळ खाड। सुवर्णकाळामध्ये रूपांतर होतं नऊशे चौसष्ट कोटी रुपयाच्या टेंडरला शासनाने काल मान्यता दिली म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि कृष्णा खुरे महामंडळाचे अध्यक्ष आणि या पाटबंधारे खात्याचे मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब या सर्वांचा आभार मी पंढर तालुक्याच्या वतीने माळशिरस तालुक्याच्या वतीने मी आज या ठिकाणी मानतो आहे आमदार साहेबांनी एवढ्या अभ्यासपूर्ण बॅटिंग केल्यानंतर आता मला काय बोलावं हो, बोलायला शिल्लक राहिलेलं नाही तरी सुद्धा जो विकासाचा आराखडा आपण गेल्या पाच वर्षामध्ये मांडला होता की आपण जस रस्त्याचा आराखडा मांडला होता पालखी महामार्गाचा मांडला होता बारामती फलटण रस्त्याचा मांडला होता फलटण आदरकी रस्त्याचा फलटण आसू आसू रस्त्याचा फलटण उपळवे रस्त्याचा फलटण शहरातील रस्त्याचा प्रशासकीय इमारतीचा ही सर्व कामं मार्गाला लागली मसूल भवन एम आय डी सी धोमबलकोडी आणि निरादेवगतचं शिखर पूर्ण होऊन आज जवळपास एक हजार कोटी रुपये शासनाने खलटण तालुक्यासाठी काल मंजूर केलेले टेंडर सर्व मंजूर झाली आणि आता जे बोगस टेंडरचा आरोप केला होता की कामं होणारच नाहीत निवडणुकीच्या काळात ती टेंडर काढली आणि परत कामं होणार नाहीत आज फलटण तालुक्यामधल्या हा पहिला पलटण तालुक्यामधला तालुक्यामधला पहिला पिढीएनचा प्रयोग असणार आहे की तो शेतकऱ्याच्या दारावर मध्ये पाणी ने तर सर्व खर्च सहित जवळपास हजार कोटी रुपये पलटण तालुक्याला मिळाले येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये फलटण तालुक्यातली सर्व कामं एका वेळेस चालू होतील अंदाजे जवळपास शंभर ठिकाणी कामं शंभरपेक्षाही जास्त मशीन्स त्या ठिकाणी काम, काम, काम करतील आणि येणाऱ्या दीड ते दोन वर्षामध्येच पाणी फलटण तालुक्यातला जवळ जवळपास हजारो शेतकऱ्यांच्या बांधावर नेंद्याचं काम महाराष्ट्र सरकारने मंजूर केलं आहे सरकारचं आमदारसाहेबांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं आणि विशेष करून ज्यांनी हा शब्द पाळला त्या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचं मला या ठिकाणी आभार मानायचे होते म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलून आमदारसाहेबांनी लवादावर त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचं कसं दोन्ही लवादामध्ये महाराष्ट्राचं नुकसान झालं आणि दुसऱ्या लवादाच्या वेळेस कोण त्या ठिकाणी मंत्री होते हे आपल्याला सगळ्यांना वेगळं काही सांगायची गरज नाही आणि महाराष्ट्राला एक्क्याऐंशी टायीऐंशी पाणी मिळालं इतर राज्याला दीडशे पावणे दोनशे टी एम पाणी येतं सातारा जिल्ह्यात कृष्णा नदी आपल्या इथं कृष्णा उपनद्या आपल्या इथं खोरं आपल्या इथं आणि पाणी इतर राज्यांना मिळालं महाराष्ट्राची त्याच्यामध्ये पिछाड झाली आणि महाराष्ट्राचं अपयश झालं नेहमी छाती टोपून सांगणारे या फलटणचे माजी मंत्री साहेब त्यांनी कधी लावाद वाचला आहे की नाही आणि महाराष्ट्राचं आणि या तालुक्याचं आणि या सातारा जिल्ह्याचं नुकसान त्यांनी काय केलं आहे याचाही त्यांनी कधीतरी अभ्यास करावा मी आमदार साहेबांचं मनापासून या संपूर्ण लवाद असो किंवा बाकीच्या गोष्टीत त्यांनी त्यांची कारकीर्द चांगली चालवली त्याबद्दल मी त्यांचं तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो येणाऱ्या काळामध्ये फलटण तालुक्यामध्ये जी स्वप्न पलटण तालुक्यातल्या सर्वसामान्य कुटुंबाने बघितले असतील नोकऱ्यांची असतील आता कमींच्या विषयावर लोकांची बरेचसे अडचणी होत्या गेल्या आठ पण आठ दिवसापूर्वी कमीनशी बैठक घेऊन त्यांना आपण सांगितले की ज्याच्यामध्ये शे जो कामगार काम करतो त्याला डायरेक्ट पगार त्याला मिळाला पाहिजे मग तुम्ही कशा पद्धतीने मॅनेजमेंट करायची कोणाला तिथे ठेवायचं आहे कोणाला नाही ठेवायचं हा कमीन्सचा विषय पण पगारांच्या मानणं कमिशन खाणारे हे बोके पासून बाहेर केले पाहिजेत की कमीनला अंतिम सुनावणी आम्ही त्या ठिकाणी सुनावलेलं सुना आहे या उपर आता कमीन्स त्याच्यावर निर्णय घेतो की काय करायचं कमीन्स कंपनीच्या बाबतीत आमचं सर्वांचं मत चांगलं आहे अतिशय चांगली कंपनी आहे त्याच्यामुळे फल्टरमध्ये रोजगार उपलब्ध होतो आहे कमीन्स कंपनी पुढे वाढली पाहिजे आणखीन त्याच्या शाखा आल्या पाहिजेत पण त्याच्या कमीच्या पैशावर पो पोचलेले बोके कामगारांचं जे रक्त शोषण करत त्यांच्यापासून त्यांना बाजूला केलं पाहिजे ही आमची त्या ठिकाणची भूमिका आहे निवडणुकीत मानलेला अजेंडा मग तो प्रशासकीय इमारतीचा असू साखरवाडी इथं अप्पर सशाल तहशीलदार कार्यालय असो अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय असो एम आय डी सी असो निरा देवघर असो किंवा रस्त्याचं जाळं विण विणण्याचा असो उद्योगाचा असो याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही पाच वर्ष आमदार साहेबांना वेच्यात पाचच महिन्यामध्ये सगळे प्रश्न हातावेगळे होत आहेत पुढच्या कारकिर्दीमध्ये तालुक्याला आणि शहराला या ठिकाणी भरभरटीला घेऊन जाणार आणि जे काय करणं त्याचं प्लॅनिंग म्हणजे टाउन प्लॅनिंगच्या बरोबर आपलंही प्लॅनिंग चा बर दिसनी चालू आहे की कशा पद्धतीने पट्टत तालुक्याला आपल्याला पुढं पूर, देखील गेलं पाहिजे नवीन नाट्यगृह हो आपण या ठिकाणी मंजूर केलेले आहेत तारांगण मंजूर केलेले आहेत महिलांसाठी जीप मंजूर केलेले आहेत मलठण परिसरामध्ये एक मिनी स्टेडियम मंजूर केले आहे उपाळवे परिसरामध्ये एक मो आणखीन एक क्रीडांगण मोठ्या मंजूर केलेलं आहे याचेही सर्वांचे आता टेंडर्स या पंधरा दिवसामध्ये होती आणि एकंदरच काय तर वेगाने पलटण तालुक्याचं जे अपेक्षित आहे पलटण तालुक्यातील पलटण शहरामध्ये लोकांना तो विकास करणं येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल याचा मला मनसिया आनंद आहे महाराष्ट्र सरकारचे महाराष्ट्र शासनाचे मी या निमित्ताने पुन्हा एकदा आभार मानतो आणि आम्ही या ठिकाणी सर्व माहितीचे माझे सर्व सहकारी व राष्ट्रवादी काँग्रेस असेल शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल आम्ही या सर्व या ठिकाणी एकत्र एक आज आपल्याला आणि पलटण तालुक्याला शुभेच्छा देणे एकत्र या ठिकाणी एकत्र आलेलं आहे सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा पलटण तालुक्याच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा मी बाळशिराचा उल्लेख जाणीवपूर्वक केला की हे जे टेंडर आपण लोकसभा काळामध्ये आपण हे काढलं होतं ते माळशिरसच्या तालुक्यामध्ये पाणी पोहोचवण्यापर्यंत होतं माळशिरसमध्ये पाणी येणाऱ्या दोन वर्षामध्ये पुढच्या माळशिरसपर्यंत पोहोचेल आणि कुणी काही सांगाल पूर्व भागाचं पाणी कमी होईल इथलं पाणी कमी होईल एक तांबे पाणी चुकलं कुणाला कमी करण्याचं मलाच नाही तर महाराष्ट्र सरकारला मंत्रिमंडळाला तो अधिकार नाही त्यामुळे कोणी खोट्या अफवा आणि अफवा पसरवण्याचा पण त्यांचा विश्वास राहिलेला नाही ते तू येणार मागच्या दोन्ही निवडणुका माझ्या पलटणबीने दाखवून दिले जे खोटं बोलतात त्यांच्या पदरात काय पडतं ते पलटण तालुक्यातल्या जनतेने दाखवून दिले अजून खोटं बोललं तर त्यांचं याच्याहून जास्त नुकसान होणार आहे आमदारांच्या वरनं विधी टीका केली चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर अतिवाचक टिप्पणी असेल किंवा अन्य टिप्पण्या ज्या पद्धतीने त्यांनी केल्यात व्यक्तिगत टिप्पण्या त्यांच्याविषयी केल्या त्याचा मी निषेध करतो ते आमदार साहेब तालुक्याचे आमदार आहेत साडेतीन लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतात त्यांच्याबरोबर बोलताना तुम्ही त्यांच्या प्रशासकीय चुका सांगा आणि कामातून त्या दाखवा ते नकटेत काळे डेकून द्रास अशा प्रकारच्या व्यक्तिगत टीका करणं आता या वयात त्यांना शोभत नाही आणि आपण आप शिकलेला आहात असं सा सांगता त्यामुळे सांस् आपली संस्कृती काय असं संस्कृती जपा पलटण तालुक्याची संस्कृती जपा जर आमदार कुठं चुकत असतील अन चुकले असतील किंवा त्या त्याला निश्चितपणे दाखवा आम्ही आजही सांगतो आणि आमदारांनी ते यापुढे जाऊन सांगितले की तुम्हाला आमचे काळात धरण्याचा अधिकार आहे यांच्यापेक्षाही सुसंस्कृतपणे आमदारांनी दुसरं काय अपेक्षा आपण करणार आहे पुन्हा एकदा सर्व पत्रकार बंधूंचे मी आभार व्यक्त करतो आपल्याला कोणाला काय विचारत असेल तर मी आमदारसेने असे उल्लेख केला की लक्षात तीनपेक्षा जास्त निधी मिळतोय तो इरा देवघरच्या पाण्यामधून शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत ते पाणी नाही घेते शेतापर्यंत मात्र किती हेक्टर शेती ओली दाखवली दुसरी गोष्ट म्हणजे सोलापूरमध्ये माळश्वरचे व्यतिरिक्त अजून इतर ठिकाणी कुठं पाणी हे जाणार माळेश्वरासपर्यंत आता महाश्वरपर्यंत ट्रेक्टर काढले डिटेल आकडेवारी पाहिजे असेल तर तुम्हाला मी किती हेक्टर पेट्रोल विषय आहे झालेलं आर आलेलं आहे त्यांना किंवा जी आरच्या पाहिजे तर मी जि उपलब्ध होईल फुलट तालुक्यामधले एक गावं त्याच्यामध्ये समाज वाड्या वाजते आणि बाकी सगळ्या झालं तर जवळपास सत्तर पंच्याहत्तर गावांना त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा मिळणार नीरा देवर्चा पाण्याचा जो मुद्दा तुम्ही आता उपस्थित की तो आता पाणी मिळणार आहे यादीच्या नेत्यांनी ते काय झुलवण्याचं काम केलं विकासात म्हणून कामासुद्धा झाली नाही असं काय असा दृष्टिकोनच त्यांचा नावं त्या खात्याचे मंत्री अस सुद्धा त्यांना धोंबलकुडी चो कॅनल ज्या पद्धतीने आम्ही आल्यानंतर मीरा म्हणून ए टी सी पाणी मंजूर करून घेतलं नुसतं मंजूर करून नाही घेतलं तर त्या प्रत्यक्षात जोडले महिन्या दोन महिन्या दीड महिन्याचं काम आता तिथं पंप हाऊसचं काम थोडं अडकलेलं तर आता आपण ट्रायल झाली असतो धोंबलकोडी कशी वाढवायची पेटलला पाणी कसं वाढवून घ्यायचं याच्या संदर्भात त्यांना कधी प्रयत्न करता आले नाही तुळशीच्या धरणाच्या संदर्भामध्ये मी खासदार असताना माजी अधिकाऱ्यांशी बोलून स्पॉट कुठे आहेत आपल्याला की नवीन धरण बांधायचा त्याचं संशोधन केलं त्यांनी अस त्यांचं असलेलं संशोधन ते कृष्णापऱ्यामध्ये नेऊन दिलं तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री फडणवीस साहेबांनी त्याला मंजुरी दिली की ते त्यांची सर्वेक्षणाची टेंडर काढली आज तुळशी धरणा तत्पुता महाराष्ट्र सरकारने त्याला मान्यता दिलेली सुळशी धरणाचा सर्वात जास्त फायदा पलटण तालुक्याला खंडाळा तालुक्याला होणार आहे त्याचबरोबर मान खटाव कोरेगाव तालुक्याला सुद्धा त्याचा ता फायदा होणार एकत्र सातारा जिल्ह्यावर त्याचा जवळपास साडेपाच टी एम सीचं सुळशी धरण नव्याने बांधतो याचा अभ्यास आप आपण केला पाहिजे मीरा देवगाच्या धरणामध्ये पोट एक छोटा आणखीन तशी उतरगळ म्हणून धबधबा आहे तर तिथं भिंत मांडली तर तिथे जवळपास एकटी एमशी पाणी अडवू शकतो हे संशोधन जुन्या काळात झालं होतं तेही संशोधन आपण पुढं आणून आता तिथेही त्याचे सर्वेक्षण महाराष्ट्र सरकार आहे आणि एकंदरच ते, ते पाणी जे समुद्राला जात होतं पाणी खाली समुद्राला पश्चिमेकडे जात होतं तर पश्चिमेची मंजुरी आपण कोकण पाटबंदऱ्याची मंजुरी आपण घेतली आणि ते पाणी वळवायला आपण मंजुरी मागच्या काळामध्ये घेतली आता ते पाणी कृष्णापर्यला त्यांनी दिलेलं आहे आणि आता एक बोगदा पाडून ते पाणी नीरा देवगरचं धरणापूर घ्यायचं नीरा देवगर तर तेवीस वर्ष वंचित होतं नीरा लोणांच्या पशी येऊन थांबलेलं पाणी तेवीस वर्षात त्याच्यावर एक टिकाव खोर पडलं नव्हतं पाणी तिथं अडवलं होतं त्यांची राजकीय इच्छाशक्ती केवळ स्वतःच महत्वाकांक्षा स्वतःला पण राहिलं पाहिजे आणि शरद पवार साहेबांचा दबाव दबावाखाली काम करायचं आणि नीरा देवगरचं काम पंचवीस वर्ष त्याला बसतानाच टाकलं होतं म्हणजे बंद केलं होतं कुठलंही काम नव्हतं काय नव्हतं एक रुपया खर्च नव्हता ते नीरा देवगरचं काम आपण मागच्या माझ्या लोकसभेच्या तातीद चालू झालं पटतपर्यंत तिथे आता काम इथं काळजपर्यंत तिथे काम आलं सासवडपर्यंत तिथे कॅनलचं काम झाले आणि उर्वरित कॅनलचं टेंडर त्या काळामध्ये काढण्यात आलं होतं पण यांनी सगळी भाषणावरून सांगितले कुठे टेंडर काढले अशी टेंडर कधी शासन काढत नसतं पण आपण कामातनं त्याचं उत्तर द्यायचं हे ठरवलं होतं मी कधीही त्याच्यावर भाष्य केलं नाही काल मागच्या महिन्यामध्ये त्याला अर्थ खात्याने महाराष्ट्र सरकारने त्याला मंजूर दिली त्याचा जी आर आता काल प्रसिद्ध झालेला आहे ते जी आरची कॉपी जर हवे त्याला मिळेल आता आली आपण त्याची प्रत्यक्षात कामं पुढच्या पंधरा दिवसामध्ये चालू होती याच्यापेक्षा आनंद काय आपण दिलेले शब्द सर्व शब्द तालुक्याला आपण पूर्ण करतोय आणि हजारो शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार नाही आज साडे चौदा टी एम सीचं धरण सात टी एम सी पाणी आम्हाला मिळत नव्हतं ते आता आम्हाला सात टी एम नाही संपूर्ण चौदा टी एम सी पाणी आम्हाला मिळणार आहे आज मोर खंडाळा फलटण माळशिरस आणि नव्याने लाभक्षेत्र समावेश झालेले आहे मागच्या वर्षी पंढरपूरचं काय पंढरपूर विधान आणि सांगवाला विधानसभेला त्याचा काही पाण्याचा भाग मंजूर झालेला असं एकंदर त्याचं लाभक्षेत्र आहे आता माळशिरीसच्या पुढेसुद्धा आपण ते पाणी घेऊन जाणार आहोत जिथपर्यंत त्याचा लाभ क्षेत्र आहे पण किमान माळशिरस पर्यंत आता शासनाने त्याला खर्चच मान्यता दिलेली आहे किमान माळशिरस पर्यंतची काम आता आपले चालू होती पलटण पंढरपूर रेल्वेचे काम आता जोमान ॲक्विजिशनचं कुठं काय अडचणी काम टेंडर या पलटण पंढरपूर निघतील बारामती फलटण टेंडर झालेली आहेत पुढच्या ऑक्टोबर पर्यंत बारामती रेल्वे फटनची ट्रायल चालू होईल आजपासून जवळपास सव्वा ते दीड वर्षात पलटण बारामतीची ट्रायल चालू होईल दक्षिणेच्या सर्व गाड्या आता पलटण मार्गे पुढच्या दिवाळीला आपण फटन ते दिल्ली गाठवू शकतो <coughs> साडेपाच टी एम सीचं सोळशे धरण आपण करतोय मग एक टी एम सी शिथरगडचं पाणी आणतोय एक्क्याऐंशी टी एम सीचं जे फेर आहे रचनेत आपल्याला पाणी मिळालं आहे त्याचं नियोजन काय केलं आता एक्क्याऐंशी के टी एम सीचे रचनेत पाणी मिळालं आहे कुठलं धरण स्पेसिफिक नाही आहे त्यामुळे पाणी कुठं अडवायचं आणि कुठं थांबवायचं हा महाराष्ट्राची त्याच्यामधला त्याच्यामध्ये पंचवीस टी एम सी पाणी हे पश्चिमेकडील म्हणजे वीज निर्मितीनंतर पश्चिमेकडे त्याला आरक्षित केले गेले त्याला पाणी शेतीसाठी वापरता येणार आणि राहिलेल्या पंधरा टीएमसी च नियोजन ज्या लाभ क्षेत्रात आहे ते महाराष्ट्र सरकारचं नियोजन करते पण दुसरा लाभ जो झाला जो रामराजे मंत्री असताना झाला त्याच्यामध्ये सर्वात घातकाठ अशी पडली एका खोऱ्यातनं माझे दुसऱ्या खोऱ्यात वळवता येणार नाही त्याला एक इंटर इंटरमेसिंग ट्रान्सफरला दुसऱ्या लवादाने बंदी घातली दुसऱ्या लवादाचा निर्णय झाला असून सुप्रीम कोर्टाने त्याचा प्रसिद्ध नाही केला पण दुसऱ्या लवादाचा निर्णय सर्व सरकारने मान्य करून को, सुप्रीम कोर्टाने त्याला मोहरबंद केला असता ते उघडलेला आहे त्याच्यामुळं आपल्याला पश्चिम पुराचं जे पाणी वाया जात आहे जे आपण फ्लड डायव्हर्शन म्हणतो आहे त्या फ्लड डायव्हर्शनला सर्वात मोठी अडचण जी आहे की पुरामुळे सांगली पाण्याखाली जाते कोल्हापूर पाण्याखाली जाते साताराचा भाग पाण्याकडे जातोय कराड पाण्याखाली जाते पण ते पाणी वळवायला दुसऱ्या लवादामध्ये महाराष्ट्र सरकारने त्या पाणी वळवण्याला पाणी वळवणार नाही अशा प्रकारचे ॲफिडेविट्स अशा प्रकारच्या त्या लवादावर त्यांनी त्याने हस्तक्षेप के केला नाही किंवा आक्षेप घेतला नाही त्यामुळं आपल्याला त्या फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट आम्ही मार्ग काढतोय फ्लड डायवर्शन प्रोजेक्टवर पण आम्ही मार्ग काढतोय पण अशा प्रकारच्या जाचकाठी दुसऱ्या लवादामध्ये मंजूर केल्या एक्क्याऐंशी के टी एम सीपेक्षाही जास्त पाणी आपल्याला किमान दोनशे टी एम सी पाणी महाराष्ट्राला मंजूर व्हायला पाहिजे होते कारण पाण्याचं उगमस्ताप आपल्याकडे आहे दुष्काळी भाग आपल्याकडे आणि भविष्यात आपलं स्वतःचं पाणी आपण इतर राज्यांना आपल्यापेक्षा जास्त मंजूर केलं तेव्हा त्यावेळेस कुठेतरी झोपले होते काय असा प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या आमच्याही डोक्यामध्ये येतो <coughs> <coughs> दादा मोलाना आझाद महामंडळा आपल्या पलटन तालुक्यामध्ये कर्ज प्रकरणाचे अठरा कर्ज प्रकरणी मंजूर आहे परंतु आद्यात लोकांना कर्ज प्रकरणी मिळाले निधी नसल्यामुळे हे कर्ज पेंडिंग आहे मला त्याची माहिती नाही माहिती घेऊन सांग मी आत्ताच विषय माझ्या कामावर घातला आमदार साहेब आपल्यासाठी एक प्रश्न आहे आपल्यावर काय आरोप केला जातोय की आपण विकास काम मंजूर असलेली विकास काम थांबवण्यासाठी पत्र देत आहे त्याबाबत आपण काय सांगणार त्यांना विचारा त्यांनी त्यांनी पहिले पत्र दिले ते त्यांना विचारा म्हणून बघत बघू दुसऱ्या पत्राचा विचार विषय नंतर एमआयसी रद्द रद्द करा मीटिंग घेतली कोणी पत्र दिली अजून काय